5 आगस्ट पासून सुरू होते उपोषण, 9 लाख उपोषणकर्ते आक्रमक. गेल्या 10 वर्षांपासून हा लढा सुरू आहे, पण न्याय मिळणार नाही. पीटीआर द्या, घरकुल द्या, जागा नावे करून देण्याचे शासनाने काही वर्षांपूर्वी सांगितले तरीही स्थानिकचे राज्यकर्ते काही करीत नाहीत. GCITIZEN news Gangakhed शहरातील झोपडपट्टी धारकांना पीटीआर वाटप करण्याच्या मागणीसाठी दि. 5 ऑगस्ट रोजी पासून नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेल्या जनशक्ती कृती समितीचे प्रमोद मस्के व अन्य उपोषणार्थींच्या समर्थनार्थ उपोषणाच्या पाचव्या दिवशी गौतम नगर वासियांनी नगर परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप लावून स्वतःला कोंडून घेत ठिय्या मांडल्याने म्युनिसिपल काउन्सिल, नगर परिषदेतील अधिकारी, कर्मचारी तब्बल 2 तासापेक्षा अधिक काळ कार्यालयातच अडकून पडले होते. शहरातील गौतमनगर व अन्य भागात शासकीय जागेवर झोपडपट्टी करून राहणाऱ्या अतिक्रमण धारकांचे अतिक्रमण शासन निर्णयानुसार नियमानुकूल करून पीटीआरचे वाटप करावे या मागणीसाठी जनशक्ती कृती समितीचे अध्यक्ष प्रमोद मस्के यांच्यासह सीताराम गायकवाड, प्रेमदास डाके आदी दि. 5 ऑगस्ट सोमवार रोजीपासून नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहे. उपोषणाचा पाचवा दिवस संपत आला तरीही प्रशासनाकडून अतिक्रमण धारकांच्या पीटीआर वाटप करण्याबाबत ठोस कार्यवाही न झाल्याने संतापलेल्या गौतम नगर वासी महिला व पुरुषांनी उपोषणार्थींना.